नमस्कार मित्रांनो, मी विकी पाटील, आपलं बाजार फेरफटका या युट्यूब चॅनलला सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आज वार मंगळवार 14 मे 2024चा तुम्हाला मी गिर गाय बाजार दाखवण्यासाठी आलेलो. मित्रांनो, या ठिकाणी शरीफ कुरेशी यांची दावण आहे, प्रॉपर दावण असते धुळे बाजारामध्ये. तुम्ही कोणत्याही वारी येऊ शकतात आणि एक नंबर क्वालिटीचे या ठिकाणी गिर गाय आपल्याला पाहायला भेटेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण गिरगायची माहिती, गिरगाय दुधाला कसे आहेत, या ठिकाणी गॅरंटी वगैरे काय देतात आणि या ठिकाणी व्यवहार कसा होतो, संपूर्ण माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा, जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करण्याचा प्रयत्न करा. चला तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. पाहू शकता या ठिकाणी क्वालिटी पहा गायींची, एकच नंबर क्वालिटी पाहू शकता आपण. हे पहा मित्रांनो, या ठिकाणी क्वालिटी पाहू शकता गायींची, एकच नंबर क्वालिटीच्या गाई या ठिकाणी विक्रीसाठी आलेल्या आहेत. सेठ नमस्ते, कितने लाए आप आज गाय?
और भी एक 10 गाय लेके
10-12 लगे है. कहाँ की खरीदी सब?
पोरबंदर।
पोरबंदर की, बराबर. तो सेठ, अपने पास गारंटी क्या देते हो आप गायों की?
गारंटी हर चीज की रहेंगी, आंग आंचल की, गाभन रही नहीं तो आंग आंचल की रहेगी, चैनल रही तो दूध की बोली रहेगी और हर चीज की रहेगी, खाने की, मारने की, हर चीज।
आंग आंचल की, बराबर बराबर. आप होम डिलीवरी भी करते हो?
हाँ,
बराबर. इस गाय की कीमत क्या बोली आपने?
इसके 85,000 भी
बोलने का 85,000 और देने का फाइनल?
फाइनल इसके 75,000।
75,000 तक होंगी. गाभन है क्या?
जनरल उसको 4-5 दिन है।
जनरल है. कितना दिन है उसको? 4-5 दिन हुआ. कितने वेत में है अभी?
पहला
पहला रू क्या अभी? दांतों में कैसे है अभी?
तो में 4
दांतों में चार है, जवान है अभी, एकदम गरीब है ना?
एकदम शांत
मित्रांनो, पाहू शकता एकदम एकच नंबर क्वालिटी, एकदम शांत गाय, क्वालिटी पाहू शकता आपण. आता जनलेली मित्रांनो. एक टाइम का दूध कितना दे रहे अभी?
अभी 6-6 चालू है।
6-6, दोनों टाइम का 12 दे रही. दांतों में चार है, 75,000 फायनल किंमत आहे उसके. बरोबर. मित्रांनो, क्वालिटी पहा, प्युअर गिर गाय, एकदम शांत आहे. आणि मित्रांनो, गायची ओळख म्हणजे माथा वगैरे पाहू शकता आपण या ठिकाणी, कान वगैरे पाहू शकता, कान एकदम लांब आहे. आणि टोटल इंची ती खरेदी असते, पोरबंदरची खरेदी असते, एक नंबर क्वालिटीचे गाय असते मित्रांनो. प्रॉपर दावण असते धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये. तुम्ही कोणत्याही वारी या ठिकाणी एक नंबर व्यवहार होणार आहे. पाहू शकता या ठिकाणी गायची क्वालिटी वगैरे, सुंदर अशा क्वालिटीच्या गाय त्यांनी विक्रीसाठी आणलेल्या आहेत. शरीफ कुरेशी म्हणून या ठिकाणी दावण असते. तुम्ही कोणत्याही वारी या, एक नंबर क्वालिटीच्या गाई तुम्हाला या ठिकाणी पाहायला भेटेल. तर तुम्हाला संपूर्ण गाई एक एक सोडून धावणार आहेत. पाहू शकता या ठिकाणी पूर्ण या ठिकाणी गिर गाय बांधलेले आहेत. पाहू शकता या ठिकाणी गाईची क्वालिटी पहा. इसकी बोलो कीमत, क्या कीमत इसकी वाली? हाँ, बोलने का 90,000 और देने का फाइनल कितना होगा?
90,000, इसके 75,000।
75,000. गाभन है क्या? कितना दिन लेंगे अभी?
11,000 4-5 दिन बस।
4-5 दिन लेंगे. कितने बेत में अभी?
ये तीसरा बेड
तीसरे में, बराबर. इसकी फाइनल कीमत क्या बोली आपने?
फाइनल उसके 75,000 बोलने के 90
75,000 तक. बोलने का 90,000 है, 75,000 तक फाइनल हो जाएंगी. बराबर. दांतों में पूरा होगी वे?
दांत में 8।
दांतों में पूरा होगी. और एक टाइम का मिनिमम दूध कितना देंगे?
धनी बोलता था उसका दोनों टाइम का 20 लीटर, पर 20 तो नहीं देंगी, 16-17 लीटर।
20 लीटर कोई गाई देती नहीं, बराबर. 16-17 आराम से देंगे दोनों टाइम का.
हाँ,
बरोबर. मित्रांनो, दोघा टाइमला 16-17 देणार आहे. पाहू शकता एकदम शांत आहे ना गाय?
शांत एकदम गरीब है बघा।
पाहू शकता मित्रांनो, क्वालिटी पहा, गायची क्वालिटी एकदम एक नंबर आहे मित्रांनो. शांत गाय आहे, दाताला पूर्ण झालेली आहे. ज्या किमती असतात सांगायच्या किमती त्यामध्ये पण कमी जास्त करणार आहेत ते. पाहू शकता या ठिकाणी प्रॉपर दावा नसते मित्रांनो. कोणत्याही वारी आहे तुम्ही ये वाली इस वाली पाहू शकता या ठिकाणी क्वालिटीची गाय आणलेली आहे मित्रांनो. या ठिकाणी तुम्हाला प्रत्येक गाय सोडून लावणार आहे. गायचा आचल वगैरे संपूर्ण तुम्हाला. इसकी किंमत सेठ, इसकी कीमत,
75,000।
इसके बोलने का 75,000 रुपये और देने का फाइनल कितना तक होगा?
ऐसा।
65 तक. दांतों में कितना है?
छः।
दांतों में 6. गाभन है क्या अभी?
नहीं, जनी नहीं।
जनेल है क्या? कितना दिन हुआ इसको अभी?
तो गन्ने को 4-5 दिन।
4-5 दिन हो गए. अभी कितना दूध दे रही है मिनिमम?
14 चालू है।
दोनों टाइम का 14 चालू है क्या?
चालू है।
बरोबर मित्रांनो, दोघा टाइमला 14 आहे. क्वालिटी पाहा एकदम क्वालिटीचे गाय मित्रांनो या ठिकाणी सुंदर अशा क्वालिटीच्या गाय या ठिकाणी विक्रीसाठी आणलेल्या आहेत. हे पहा मित्रांनो, जर तुम्हाला खरेदीसाठी यायचं असेल तर आपण कॉन्टॅक्ट नंबर व्हिडिओच्या खाली टाकलेला असतो, एकदा नक्की आवश्यक भेट द्या मित्रांनो. चॅनलच्या माध्यमातून जर शेतकरी आला 2-4 हजार रुपये नक्की कमी होतील. हे पहा मित्रांनो, क्वालिटी पहा या ठिकाणी सुंदर अशा गॅरंटीच्या गाई या ठिकाणी आणलेल्या आहेत. शरीफ कुरेशी म्हणून त्यांचं नाव आहे मित्रांनो. हे पहा मित्रांनो, क्वालिटी पहा. शेडीवाली
हाँ।
तुम्हाला आम्ही प्रत्येक गाय सोडून लावणार आहे. गायचं कास वगैरे कसं आहे आणि गॅरंटी वगैरे काय आहे गायची, संपूर्ण माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे मित्रांनो. इसकी किंमत सेठ?
70,000।
बोलने का 70,000 रुपये और देने का फायनल कितना तक होगा?
60,000।
60,000 तक होगा. बरोबर मित्रांनो, सांगायची किंमत 70,000 रुपये, 60 पर्यंत व्यवहार होणार आहेत. दांतों में पूरी होंगी?
रात में 6।
दांतों में 6 है क्या अभी? कितने बेच के है अभी? दूसरा बेच चालू है अभी. बरोबर मित्रांनो, वेताला दुसरा आहे. और इसका दूध मिनिमम?
और 13-14 चालू है।
दोनों टाइम का 13-14 देंगे आराम से. बरोबर मित्रांनो, दोघा टाइमला 13-14 देणार आहे. क्वालिटीची गाय मित्रांनो, तर एकदा नक्की आवश्यक भेट द्या. हे पाहू शकता, शांत गाय एकदम हा. पाहू शकता आपण या ठिकाणी. चलो बांधू चेडा. हे पहा मित्रांनो, गरीब गाय एकदम सुंदर अशी. ये वाली ऐसा निकलने अभी देने के.
हाँ।
बरोबर. कितने दांतों में कितना है अभी?
दांत में 4 है, ये दूसरे जापे की।
दूसरे जापे की.
हाँ।
बराबर. दूध कितना देंगे अभी मिनिमम ये टाइम का?
अभी टाइम का देंगे 12-14 लीटर आराम से।
दोनों टाइम का 6-6 आराम से देंगे.
दोनों छः छः।
बराबर. और दांतों में कितना है बोलिए अपने?
छः छः।
6 दांतों में क्या? बरोबर मित्रांनो, पाहू शकता, एकच नंबर क्वालिटी, जरा गरम आहे मित्रांनो गाय ती. ये वाली
ये पहला है।
पहिला है अभी, जवान गाय एकदम हा.
दांतों में कैसी सेठ है अभी? दांतों में कैसी है?
दांतों में दो है।
खाली दो दांत है, जवान गाय, पहला रू है अभी. बरोबर. देने लेंगे अभी?
नहीं, गाभन है.
गाभन है क्या? कितना दिन लेंगे अभी?
4-8 दिन लेंगे.
8 दिन लेंगे. इसकी कीमत क्या बोली आपने?
इसके 75 है.
बोलने का 75,000 और देने का फाइनल कितना हुआ?
देने का 65 है.
65,000 तक हो जाएंगे आराम से. बरोबर. मित्रांनो, सांगायला किंमत 75,000 रुपये, 65,000 पर्यंत होणार आहे. दाताला फक्त दोन दात आहे आणि जवान गाय मित्रांनो, एकदम शांत आणि गरीब गाय. पाहू शकता या ठिकाणी क्वालिटी. बस इथे. तर शेतकरी बांधवांनो, आपल्याला संपूर्ण गायींच्या किमती वगैरे व्हिडिओच्या माध्यमातून सांगितल्या आहेत. जर तुम्हाला खरेदीसाठी यायचं असेल तर एकदा कॉन्टॅक्ट करा, घेण्याचा प्रयत्न करा. एकच नंबर क्वालिटीच्या गाई असतात मित्रांनो. तर सेठ, अपना नाम और मोबाईल नंबर बोलो.
मेरा नाम नदीम है.
बराबर.
मोबाइल नंबर है 8080904073, धुले मार्केट.
बराबर. हर दिन अपनी यहाँ पे दावन रहती है? शेतकरी कभी आया?
12 महीने यही अपनी 24 घंटे इधर ही है.
24 घंटा, 24 घंटा रहते. बराबर.
कभी भी आओ तुम, कंटिन्यू कभी भी, रात में, दिन में, सुबह, कभी भी.
कंटिन्यू. बरोबर. बरोबर. तर शेतकरी बांधवांनो, आपल्याला त्यांनी मोबाईल नंबर वगैरे दिलेला आहे. तसं आपण व्हिडिओच्या खाली त्यांचा नंबर टाकलेला असो, तर एकदा नक्की आवश्यक भेट द्या. धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये यांची प्रॉपर दावण असते. या ठिकाणी आपण येऊ शकतात. बरोबर. या ठिकाणी व्यवहार पण चालू आहे मित्रांनो. या ठिकाणी हे पहा मित्रांनो, या ठिकाणी व्यवहार चालू आहे. हे पहा मित्रांनो, या ठिकाणी वासरांचे बच्चे पण बांधले. ज्या जनलेले गाय आहेत त्या ठिकाणी लहान वासरं बांधलेले. त्या ठिकाणी शेतकरी वगैरे आले घेण्यासाठी. प्रॉपर दावण असते मित्रांनो. या ठिकाणी शेडमध्ये प्रॉपर गाई बांधलेले असतात. एक नंबर क्वालिटीच्या गाई असतात. पाहू शकता या ठिकाणी पूर्ण शेडमध्ये गाई बांधलेले आहेत. तर एकदा नक्की आवश्यक भेट द्या आणि घेण्याचा प्रयत्न करा. हे पाहू शकता या ठिकाणी.